नमस्कार मंडळी, वारसा महाराष्ट्राच्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो शीतळनगर निमसोडला. आज महाराष्ट्र केसरीचं पारंपरिक मैदान पार पडलं. एक नंबरचा मानकरी ठरला बकासुर आणि दुर्गा. तर आज आपण दुर्गाचा संपूर्ण प्रवास जाणून घेणार आहोत. दुर्गाची खरेदी कुठून झाली किंवा अं, गुलालात राहतोय प्रत्येक मैदानात, माळशिरसचं बैलपोळ्याचं मैदान झालं त्याच्यात पण राहिला. तर जाणून घेऊयात पूर्ण प्रवास थेट मालकांकडून. नमस्ते दादा.
नमस्कार.
अं, पहिल्यांदा तर तुमचा परिचय करून द्या.
माझा परिचय सांगण्याआधी आमचे मोठे बंधू सागर शेठ कटरे, हा बैल ज्यांच्या नावावर पळतोय किंवा ज्यांच्या मालकीचा आहे, मी त्यांचा छोटा भाऊ आहे.
हम्म. हम्म. हा. Okay okay.
अं, हा बैल अं, आपली गाडी पळत्या सागर शेठ कटरे, कटरेवाडी घाणंद, आराधना बार खरसुंडी आणि V I D O power plus Karad या नावाने आपली गाडी पळत्या.
हम्म. ओके. आजचं मैदानाचं नियोजन कशा पद्धतीने झालेलं काय?
आजचं नियोजन सांगायचं म्हटलं तर अं, पूर्ण गुपित होतं.
हा.
आज सगळी टीम मैदानात पोहोचलेली.
हम्म.
त्यानंतर समजले की आज दुर्गाच्या दुर्गासोबत बकासुर पळणार आहे.
हा, म्हणजे ह्याची पूर्वकल्पना काहीच नव्हती, डायरेक्ट इथं आल्यावर कळलं.
आनंद काहीच नव्हती. शेटनं आमच्यासाठी सरप्राईज दिलेला आहे आजचा.
हा.
आणि बैलानं पण ज्या पद्धतीनं शेटनं मेहनत घेऊन बकासूर सोबत पायरा केलता त्याचं बाय होय
हम्म. हम्म. हा, आज खरंच म्हणजे प्रयत्नाला यश आलं.
आणि शेठ शेठचा बर्थडे होता मागल्या दोन महिन्या दोन दोन तारखेला, त्याचं गिफ्टच शेठसाठी आहे.
हा,
होय
आज आहे मान दिला खऱ्या अर्थानं महाराष्ट्र केसरीचा म्हणू शकतो आपण.
आज गिफ्टच दिलं.
होय.
आणि बैलाची खरेदी कुठून झाली काय?
बैलाची खरेदी सांगायचं म्हटलं तर बैल हा मूळचा विदर्भ भागातला, हिंगोली अं, त्या भागातला बैल आहे.
हा. हम्म.
त्यानंतर इथं शिरवळचे किरण तनपुरे म्हणून आहेत, अं, त्यांनी आपल्याला मध्यस्थी म्हणजे त्यांच्याकडे बैल आला होता.
हम्म. बर. हम्म. हा.
त्यानंतर ब- बैलाच्या खरेदीचं श्रेय आहे ते शंभर टक्के धनाभाऊला जाईल, कारण की आपण एकसष्ट फाट्याच्या मैदानावर बैल आपल्याला ह्यो अं, पायरासाठी पाहिजे होता.
हम्म. हा. हम्म. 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 हा.
त्यासाठी आपल्याला धनाभाऊन हा बैल सुचवलेला की याच्याशी पायरा करूया.
बरोबर.
आपला पहिला घरचा बैल आहे अं, बब्या, तो काय सगळ्यांना माहितीच आहे.
हा. हम्म. हा. सर्व परिचित आहे बाबा.
मग त्या बब्याला पायरा पाहिजे होता, त्यासाठी धनाभाऊन हा बैल सुचवलेला.
हम्म. हा.
मग ते पायऱ्याचं रूपांतर नंतर धनाभाऊन सांगितलं, शेटनं माहिती घेतली या बैलाबद्दल.
हम्म.
बैल चारी खांदी एकदम ओके आहे, अं, आतनं बाहेरनं पब्लिकनं.
ओके. आणि खऱ्या अर्थानं मंडळी मैदानात प्रत्येक माणूस येत असतो आणि प्रामुख्याने एक खडानखडा माहिती एका युट्यूबरला असते, कारण की प्रत्येक घटकाचा अभ्यास तो करत असतो. सुरुवातीपासून आपण बघतोय धनाभाऊ या बैलगाडी क्षेत्रात आहे, ते प्रत्येक अ, मुलाखती घेतात, त्याचबरोबर ड्रायव्हर पासून ते बैलांपर्यंत संपूर्ण अभ्यास आहे. तर आपण धनाभाऊंकडून जाणून घेऊयात कशा पद्धतीने पारख केली किंवा कसा सुचला हा बैल घ्यावा म्हणून.
काय झालं, माळशिरसचं मैदान, हिंद केसरी मैदान आणि सगळ्यांचं पहिरं झालं आणि बाब्याचा पायरा राहिला होता.
हा.
म्हणजे काय अडचण, म्हणजे पायरा कॅन्सल झाला शेटला माहित, म्हणजे मला पण माहित नाही.
हम्म.
पण शेवटच्या क्षणी बाब्याला पायरा कुठला गेला शेट म्हणलं, शेटला मी बैल सुचवला. हा सुचव सुचवल्यानंतर हा बैल अं, मूळचा विदर्भाचा, त्यानंतर किरण तनपुरे आमचा मित्र, अं, पेडगावला आलता हा बैल.
हा. हा. हम्म.
ह्यांच्या ह्या ह्या बैलाच्या म्हणजे अं, एक दुसरा बैल आहे किरण तनपुरे भारत, त्या भारतभर माझा सर्जा घातला होता आणि ह्याच्याबरोबर महाराज होता.
हा. हम्म. हा.
मला वाटतं गट चांगला काढला, सेमीला काहीतरी अडचण आली, सेमी थोडक्यात गेला पेडगावला.
हम्म. हा. बरोबर.
म्हणजे हा बैल पेडगावला राहिला असता तर तिथं पण एक नंबर गेला असता.
हा. हा.
मग किरण तनपुरे यांनी हा बैल घेतला, खरेदी केला तिथनं त्या साईडनं.
हम्म.
पण काही अडचणीमुळे ते बँकेत वगैरे म्हणजे त्यांचं पण अं, तांत्रिक अडचणीमुळे त्यांनी काय म्हणले, नानाभाऊ हा बैल आपल्याला कुठेतरी बैल एक नंबरची वस्तू आहे.
हा. हम्म. बरोबर. हम्म. हा.
त्यांचं म्हणणं की नानादा त्या बैल एक नंबरची वस्तू आहे आणि हा आपल्या चांगल्या माणसाला द्यायचा दिला तर म्हणजे द्यायचं, त्यांचं द्यायची इच्छा नव्हती, आपल्याला हिंदकेसरी व्हायचं आहे, त्यांचं एक स्वप्न होतं.
हम्म. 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 हा हा. हा. हम्म.
मग अं, हा बैल सागर शेटला मी सुचवला. मग ते काय म्हणलं, अहो, एवढी मोठ मोला मागायची वस्तू आहे आणि आपल्याकडे तिचं जर बाबा पैर होणार तर अशीच अं, ही होईल.
हा. हा. हम्म. बरोबर.
मग त्यांचं काय झालं, त्यांना पैसे पण थोडंफार कमी पडत होते, म्हणजे अडचणी होत्या, काय तांत्रिक अडचण, त्यांनी घर बीर बांधलं होतं, त्यामुळे अडचणी असल्यामुळे ती म्हणले मग बैल आपण विकून टाकूया, म्हणजे अं, बैल देऊन टाकू पण चांगल्या माणसाला द्या, दिला तर चांगल्या माणसाला द्या.
हम्म. हम्म. हा हा. बरोबर. हम्म. चांगल्या माणसाला. हा.
मग दोघा तिला दोघं तिघाला म्हणजे विचारलं होतं आधी ह्याच्या आधी, पण नंतर त्यावेळेस शेवटला ती म्हणल्या द्यायचं आहे.
हा. हम्म.
तेव्हा मी म्हटलं सागर शेठचं आणि आपला संबंध चांगला आहे पहिल्यापासून, बाब्या घेतल्यापासून संबंध म्हणजे ऑलरेडी आमची पाहुणीच आहेत ती, मोठ्या भावासारखंच त्यांचं आमचा संबंध.
हम्म. हा. हम्म. हम्म.
मग सागर शेठला म्हणलं असा असा बैल बैल पायऱ्याला कसा आहे बघा, तर पायऱ्याला बैल आवडला त्यांना.
हम्म. हम्म. हम्म.
आणि परत परत म्हणलं ही बैल घ्यायचा का आपण, मीच म्हणलं शेठ म्हणलं मला पण माझं पण म्हणणं होतं हा बैल घेऊयाच आपण, म्हणजे एक मनात आलं.
हम्म. हा.
अं, मनात आल्यानंतर हा म- मला वाटतंय अं, अं, माळशिरच्या मैदानात अं, बैल तिथनं म्हणजे त्यांना पैसे पाठवले नाही, मग माळशिरच्या मैदानात घेऊन आली बैल.
हम्म.
आणि किरण तनपुरेंचं पण स्वप्न झालं की बाबा पूर्ण की हिंदकेसरी व्हायचं व्हायचं स्वप्न पूर्ण झालं.
पूर्ण की बाबा हिंद केसरी झाला.
शेठचं घरची जोडी ही हिंदकेसरी झाली.
हम्म. बरोबर.
आणि म्हणजे बैलाचं कसं तीन दिवसात बैलांना त्या पण माणसाला हिंदकेसरी केलं, तर त्या पण माणसाला एक वाटत होतं की ह्याला बैल आपण अं, आता एवढा तीन दिवसात हे केला, जीव लागला त्यांचा पण एक प्रकारे.
हम्म. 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 हा, जीव लागला.
आणि त्यांचा एक आशीर्वाद किंवा त्या पहिले पहिल्या पार्टीचा आशीर्वाद आणि शेठचा कुठेतरी पुण्य, त्या- त्यामुळे शेठला बैल भेटला.
हम्म. हम्म. पुण्य. आज गुलालात आहे खऱ्या अर्थानं महाराष्ट्र केसरीचा किताब आज शेठच्या नावापुढे लागला.
हम्म.
काय सांगाल, नियोजन किती महत्वाचं आहे?
हम्म.
कारण नियोजन परफेक्ट असेल तर आपण गुलालात राहू शकतो आणि वस्तू आपल्या एवढी चांगली दावणीला आहे, त्याचं नियोजन परफेक्ट होणं खूप गरजेचं आहे.
आता शी मला वाटतं शेटनं नियोजन केलं असं, पण नियोजनाचा बादशाह दोन दोन बादशाह आहेत, एक अं, पप्पू शेट असू द्या, राहुल शेट असू द्या, ही जी नियोजनाला माणसं आहेत ना शेटपाशी, अनेक लोक म्हणजे माणसं म्हणतात, म्हणजे म्हणते ना बाबा अं, एक हिर पा पारखलं तर शेटनं की दोन तीन वर्षात बाब्या आल्यापासून शेट बाब्या नावा पाहायला लागला, पाया पाया नावा पाहायला लागल्यानंतर शेटनं बैल घेतला.
हा. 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 हम्म. हा. हम्म. हा हा हा. हम्म. हम्म.
बैल घेतल्यावर बैल घेतल्यानंतर शेटला जी म्हणजे बाब्याच्या रूपांतर रूपात बघा तुम्हाला ही दोन माणसं भेटली पहिली दोन तीन.
हा. लक्ष्मी आली खरंच.
हा, ही टीम लेंगरेची टीम भेटली, ही सगळ्यात महत्वाची टीम भेटली.
हम्म. हा.
त्या बाब्याच्या रूपात लक्ष्मी आली आणि बाब्यालाच पायरा बघायचा होता ह्यो.
हम्म.
बघा बाब्यानं हा पण बैल बाब्यानंच घेऊन दिल्यासारखं झालं.
हा.
ही आम्ही फक्त मध्येच ती असून काय फायदा, म्हणजे कसं होतं लक्ष्मी कोण आहे बाब्या, आणि बाब्यापासून शेटचं पण म्हणजे एक नाव नाव झालं.
हम्म. हा. बब्या.
आणि मला वाटतं शेट शेटसाठी बाब्या नाव या सगळ्या टीमसाठी कोणाला पण विचारा तुम्ही, ही बैल आहेच एक नंबरात, पण बाब्या महत्वाची लक्ष्मी आहे घरची.
हम्म. हा. आज संपूर्ण महाराष्ट्रात कमी काळात शेठचं नाव केलं खऱ्या अर्थानं बाब्यानं, पण बाब्याच्याच खरं पायऱ्यामुळे हा बैल सुद्धा दावणीला आला. आपण जाणून घेऊयात कशा पद्धतीने आजचं म्हणजे नियोजन झालं, मैदान कसं पार पडलं.
आजचं नियोजन तसं गुपितच होतं, आम्हाला पैऱ्याबद्दल काही कल्पनाच नव्हती.
हा. हम्म.
आम्ही सगळी टीम आमची लेंगऱ्याची खरसुंडीची सगळी टीम इथं आल्या.
हा.
अं, दोन्ही बैल घेऊन आलतो, बब्या आणि अं, दुर्गा.
हम्म.
इथं आल्यानंतर दुर्गाचा पैरा बकासुर सोबत आहे हे समजलं आम्हाला.
हो.
हा.
आणि आम्हाला माहिती होतं आता आपण पहिला नंबरच करणार, कारण बकासुर आमच्या अं, पैऱ्यात आहे, त्यामुळं आम्हाला खात्री होती आम्ही पहिला नंबर करता करणार आहे.
हा. हा. हा.
आणि शेटनं हे आमच्यासाठी सरप्राईज दिलं आणि दुर्गानं आणि बकासूरनं शेटसाठी हे पहिला नंबर काढून बर्थडे गिफ्ट दिलं.
हा. हा.
हे एवढं सांगायचं आहे शेटबद्दल.
काय सांगाल म्हणजे आजचं अं, मैदानाचं नियोजन एकदम सुंदर झालं. पहिल्यांदाच गाडी आज अं, आप्पा ड्रायव्हरांनी ऑलराऊंडर म्हणतो आपण त्यांना, खऱ्या अर्थानं ऑलराऊंडर आहे ती प्रत्येक क्षेत्रात, म्हणजे त्यांचा हातखंडा कोण धरणार नाही, पण पहिल्यांदाच आज त्यांनी बकासूरची गाडी आणलेली आपण पाहिलं. काय सांगाल?
गाडी आप्पा ड्रायव्हर एक नंबर आणली.
हम्म.
तिनं फे तिन्ही फेर चांगली, बैल पण चांगली पळाली.
हा.
आणि विशेष आभार मानायचं म्हटलं तर आपण बकासूरचा आभार मा मानणं गरजेचं आहे, कारण की आज आमचा घरचा बैल आधीचा बब्या अं, उजेडात यायचं कारण म्हटलं तर बकासुर.
हा. हम्म. हम्म. हा.
आणि पुन्हा आज दुर्गा संघ आपण बकासूरचा अं, दुर्गा बकासूरच्या जोट्यात पळाला आज आणि दुर्गानं एक नंबर केला.
हम्म. हम्म.
बैल पळतोय हा, पण कुठं तर त्या देवाची साथ मिळाली आणि त्यांना आपल्याला उजेडात आणून द्यायचं काम केलं.
हा. हा. उजेडात आणून द्यायचं काम केलं.
बैल पळतोय पण माहित नव्हता कोणाला, पण आज जिथं आपण एक नंबर केला बकासुर सोबत पळून तिथं आप-
हम्म. बरोबर आहे. हा. हम्म. खऱ्या अर्थानं आपण म्हणू शकतो की आज देवाचा स्पर्श झाला इथून, म्हणजे म्हणतात ना की बाबा बकासूरच्या जोट्यात जेवढी जेवढी बैल आले तेवढी सगळी उजेडात येण्याचं काम केलेलं आहे.
आणि आपला घरचा बब्या आज अ, सेमीला टाकाटाकीत अ, थोडाफार आज गुलालापासून लांब राहिला, पण दुर्गानं त्याची कमी भरून काढली.
तर हम्म. हा. हम्म. कमी भरून काढली. इथून पुढे म्हणजे प्रत्येक मैदानात तुम्हाला घरचा साज पाळताना आम्हाला कधी भेटेल?
दिसेल इथून पुढं. अ, घरच्या साजानं एकसठ फाट्यावर दोन नंबर केला हे सगळ्यांना माहिती आहे.
हम्म. हा. हिंद केसरी माळशिरसचं मैदान. हा.
घरची गाडी आपली झाली हिंद केसरी आणि इथून पुढं पण पळत राहील.
हम्म. आप्पा ड्रायव्हरांबद्दल काय सांगाल? कशा पद्धतीनं त्यांचं ड्रायव्हिंग तुम्ही अभ्यास केला किंवा काय?
आप्पा ड्रायव्हरचं सांगायचं म्हणलं तर आप्पा ड्रायव्हरनं दुर्गाला आधी दोन वेळा हे केलेला, पण बकासूरची गाडी पहिल्यांदाच आणली त्यांनी.
हा.
मग अं, मोहिल शेठचा पण विचार झाला की दुर्गा आप्पानं आणलेला आहे आणि बकासूरचा काय देव ते कुणाला पण पळतो बैल, तो काय त्याला ड्रायव्हर असला नसला काय पळतो.
हम्म. हा. हम्म.
मग दुर्गाची गाडी त्यांनी आणल्यामुळे त्यांनी आप्पाला सांगूया असं म्हणलं, तर म्हणलं चालतंय आप्पाला सांगू. मग ते त्याच्यामुळं आप्पाला पण अं, बकासुर आज बकासूरच्या गाडीवर बसायला मिळालं.
हम्म. आणि या सगळ्यात आपण बारकाईनं अभ्यास करतो की बाबा कोणा एका माणसाचं ही यश नाही, ह्याच्यात संपूर्ण टीम मार्गी लागलेली असते. बरोबर आहे. जो पुढं द- बैल धरायला असतो तो जास्त खाली सुट्टी मेकर राहते, त्याचबरोबर मग खाली छकडं वडून नेणारं पोरगा आहे त्याचं पण आहे. टीम बद्दल काय सांगाल?
टीम सांगायला गेली तर टीमचं असं काय नसतंय की बाबा बाबा त्याला छकड वाढायला लावलं, त्याला पुढं दाखवलं, ह्याला म्हणजे पुढं धरायला लावलं लावलं त्याला दाव धरायला लावलं.
हम्म.
कोण कोणावर नाराज होत नाही. म्हणजे ज्याला ती काम पडेल तो पूर्णच करतो. बाबा मला छकडच वाढायला लावलं असं कोण कोणावर नाराज होत नाही.
बरोबर आहे. हे खऱ्या अर्थानं टीम वर्क आपल्याला इथं पाहायला भेटतं आणि येणाऱ्या पुढील मैदानांसाठी, पुढील वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
वारसा महाराष्ट्राचा या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटा तेवढी दाबायला विसरू नका. धन्यवाद.